नमस्कार, शिवा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
अभिवादन भूमी आरग येथील यशस्वी नागरिकांचा बौद्ध समाजाच्या वतीने जाहीर सत्कार करण्यात आला. यावेळी कुमारी श्रुती विक्रम कांबळे, आरग हायस्कूल येथे प्रयोगशाळा सहाय्यकपदी निवड झाली आहेत. त्याचप्रमाणे श्री जयपाल धोंडीराम कांबळे, आरग विकास सोसायटी व्हाईस चेअरमनपदी निवड, श्रीमान प्रीती सुमित कांबळे मुंबई पोलीसपदी निवड झाली आहेत व श्री अशोक सुतार आरग विकास सोसायटी चेअरमनपदी निवड झालेली आहेत. कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री शशिकांत डी कांबळे व कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व नियोजन श्री प्रभाकर कांबळे, ग्रामपंचायत सदस्य व विकास व्ही कांबळे यांनी केले. कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती सुरेश माळी, संचालक, आरग विकास सोसायटी, मेजर सुरेश कांबळे, श्री अधिका चंद्रकांत बाबर, सचिव, झलकारी बहुउद्देशीय सेवाभाव संस्था आरग, श्री चंद्रकांत बाबर, ज्येष्ठ साहित्यिक विमल लोंढे, सुबोध कांबळे व समस्त महिला व समाज बांधव या कार्यक्रमाच्या वेळी बहुसंख्येने उपस्थित होते. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मी अभिवादन करून मी दोन शब्द सांगणार आहे. खरं तर माझ्या यशाच्या मागं माझ्यापेक्षा माझ्या घरच्यांचं लय मोठं वाटा आहे. मी खरं तर म्हणतात मुलीला की लग्न झाल्यावर शिकवतो शिकवतो, खरं कोण शिकवत नाही. आणि मला असं भाग्य भेटले की असले घरचे मला लाभलेत आणि मला या यशाची म्हणजे पायरी चढवल्यात. असं माझ्या मैत्रिणी खूप आहेत की असं म्हणतात की तू खरंच लय भाग्यवान आहे की तुझ्या घरचे असे म्हणजे तुला शिकवायला लागलेत, लग्न होऊन तुला मुलगा होऊन तुझ्या मुलाला सांभाळून सुद्धा तुला शिकवायला लागले ती. त्यांना म्हणत असते मी पण की खरंच माझे घरचे असे कुठंच नाही बघितले असले मला भेटलेत म्हणून. माझ्या माहेरचे सुद्धा असे शिकवणार नाहीत असे मला यांनी शिकवले. आणि मला खरं म्हणजे हे नव्हतं की हा बाबा आता लग्न झाले म्हणजे शिकवतो म्हटल्यात, खरं शिकवतात का नाही मला हे नव्हतं. म्हणजे मला हा आता शिकवणार आहेत म्हणून मला ही कल्पनाच नव्हती. खरं माझ्या मिस्टरांनी मला साथ दिली की तू शिक, घ्या ॲडमिशन. मग त्याच्यानंतर माझी वाटचाल चालू झाली. ह्याच्या माझ्या वाटचाली संग सगळेजण माझ्या मागं मागं होती, सगळेजण मला साथ दिली ती.
खरं तर माझी सासू, माझे दीर, माझी जाव, सगळ्यात मोठं श्रेय माझ्या जावाला जाते. तिनं माझ्या मुलाला एवढं त्याला भरवल्यापासून ते सगळ्यांना माहिती आहे की तो कसा आहे. तर सगळेजण म्हणतात तुझा मुलगा खूप आगाऊ आहे, लय होतोय. सगळ्यांना माहिती आहे त्यांनी माझ्या मुलासंग माझ्यापेक्षा त्यांनी खूप कष्ट केले. माझं कष्ट काहीच नाही इथं, फक्त मला त्यांनी फक्त मला पुढे ढकलत, मागं फिरून बघू नको असे म्हटले, फक्त तू पुढे जा जा. मागच्या भरतीत मग थोडेसे मार्कानं मला म्हणजे हे झालं, बाहेर पडले. मला कळलं नाही की मी काय करू, आता मूल तर आहे, पुढं कसं जाऊ. खरं नाही, तू जा पुढं, मी मुलाला सांभाळतो म्हटलीत घरच्यांनी, तू पुढं हो. तर मग त्यांनी साथ दिली म्हणून मी इथपर्यंत पोचले. आणि प्रत्येकाच्या घरात तर सावित्री असतेच, खरं त्यांना पुढे नेण्यासारखे ज्योतिबा सगळ्यांच्या घरात असले तर प्रत्येक घरात ही सावित्रीबाई फुले ही जन्माला येतेच. असे माझे पती ज्यांनी मला एवढी साथ दिली की कुठल्या गोष्टीत मला असं हे नाही, हा बाबा हे तर हा तू कर. तर आत्ता सगळ्यांना माहीतच असेल की शिक्षण म्हणजे किती पैसा लागतोय, काय लागतंय, किती खर्च. त्यांनी इकडं तिकडं ही म्हणजे हे काय न करता तुला कुठं काय पाहिजे तू सांग, मी तुला करतो, तशी मला साथ दिली आणि सगळ्यांनी साथ दिली. असं नाही की माझ्या दिराने पण खूप साथ दिली, म्हणजे सासू कुणाचं असं हे नाही की हे सगळ्यांनी साथ दिली मला. पर ठेवू का?
खरोखरच विचार चांगले आहेत. प्रत्येक घरामध्ये सावित्री आणि रमा जन्माला आलीच पाहिजे, तरी हा दिवस तुम्हाला पाहायला मिळेल. धन्यवाद.